Buldhana मतदार यादीतील घोटाळे व लोकशाहीवरील आघाताविरोधात Motala तालुका Congress कमिटीने चौदा ऑगस्ट रोजी संध्याकाळी भव्य कॅन्डल मार्च आणि मशाल मार्चचे आयोजन केले. स्वर्गीय अनिल खाकरे यांच्या कार्यालयासमोर सुरू झालेल्या मोर्चा बसस्टँड चौकात पोहोचला. यावेळी मतदान चोर खुर्ची सोड अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोर्चात तालुका काँग्रेसचे पदाधिकारी, युवक व महिला Congress, विविध फ्रंटल सेलचे कार्यकर्ते, आजी माजी झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, सभापती तसेच मोठ्या संख्येने नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ही मोहीम Congress प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार व जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आंदोलनातून Congress कार्यकर्त्यांनी मतदार यादीतील अनियमिततेविरोधात कठोर भूमिका घेण्याचा निर्धार जाहीर केला. maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर करिता शिवाजी मामनकर, बुलडाणा.
आमचे नेते माननीय राहुल गांधी यांनी या सरकारने केलेल्या चोरी आणि हे निवडणूक आयोग जे भाजपा पक्ष प्रणित हा निवडणूक आयोग आहे याची पूर्ण पोलखोल केलेली आहे आणि पूर्ण देशभरात याविषयी फार घृणा अ, निर्माण झालेली आहे. त्या निर्माण त्या त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन उभं केलेलं आहे. इथून पुढे या प्रकारच्या चोऱ्या आम्ही होऊ देणार नाही असं आमच्या राहुल गांधींच्या अ, म्हणण्यातनं आम्ही ठरवलेलं आहे. आणि इथून पुढे आम्ही कितीही मोठ्या प्रमाणात अ, लढाई लढाई करायला तयार आहोत, पण इथून पुढे चोरी होणार नाही. येणारा येणारा काळ हा आमचा Congress पक्षाचा असणार आहे आणि नक्कीच Congress पक्षाला पूर्ण पूर्वीचा वैभव लाभल्याशिवाय राहणार नाही.